संग्राम दिनाच्या मी
थोडं मागे घ्या ना, लागेल थोडं.
मराठवाडा वासियांना शुभेच्छा देतो आणि मराठवाडा मुक्ती संग्रामात ज्यांनी आपलं त्याग केला, बलिदान दिलं आणि या मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्या सगळ्यांना मी विनम्र अभिवादन करतो, त्यांना मानाचा मुजरा करतो. आणि आज खरं म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन या मराठवाड्यामध्ये आपण सर्वजण एकत्र येऊन या ठिकाणी तो साजरा करत असतो. आणि त्याचे पार्श्वभूमी लक्षात घेता गेल्या वर्षी आम्ही इथं कॅबिनेट बैठक घेतली होती. जवळपास पंचेचाळीस हजार कोटी रुपयांची कामं त्यावेळेस त्याची घोषणा झाली होती. मी माझ्या भाषणामध्ये मनोगतामध्ये सांगितलेलं आहे, जवळपास त्यापैकी एकोणतीस हजार कोटी रुपयांची कामं मार्गी आम्ही लावली आहेत आणि जी बाकी आहे ती उर्वरित ती पूर्णपणे प्रक्रियेमध्ये आहेत आणि ती देखील पूर्ण होती. मराठवाडा दुष्काळ मुक्त करणं, मराठवाड्याचा दुष्काळवाडा हा जो काही लागलेला शब्द आहे त्याच्या मागे हा पुसून टाकणं हे सरकारचं काम आहे. आणि म्हणून पश्चिमी वाहिन्यातून समुद्राकडे वाहून जाणारं पाणी आपण गोदावरीच्या खोऱ्यातून मराठवाड्याला देण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. मराठवाडा वॉटर ग्रीड हे अगोदर युती सरकारमध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना तो प्रकल्प सुरू केला होता, परंतु मधल्या काळामध्ये तो बंद पाडला पडला होता. तो आम्ही पुन्हा त्याला चालना दिलेली आहे आणि जवळपास पंधरा हजार कोटी रुपये त्याला खर्च आवश्यक आहे. आणि म्हणून मराठवाड्याचा दुष्काळ मुक्त करणं आणि मराठवाड्याच्या अनेक ज्या काही योजना मी मगाशी माझ्या भाषणामध्ये सांगितलेल्या आहेत यासाठी सरकार कुठेही मागे पडणार नाही. सरकार मराठवाड्यातल्या जनतेच्या पाठीशी आहे. त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो की ज्या युद्ध पातळीने दोन वर्षामध्ये, सव्वा दोन वर्षामध्ये आज आम्ही निर्णय घेतले मराठवाड्याच्या विकासासाठी, त्याचबरोबर राज्यातल्या जनतेच्या विकासासाठी. आज आपण पाहिलं की नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग तो कंप्लीट झाला, सरकार दोन वर्ष झाले, परंतु या कमी कालावधीमध्ये अशी मोठी कामं केली. आज इंडस्ट्री या ठिकाणी येते की टाटा किर्लोस्कर सारखे, टेस्ला सारख्या मोठ्या कंपन्या या ठिकाणी येत आहेत. या मराठवाड्यातल्या तरुणांना रोजगार देण्याचं काम आपण करतोय आणि मराठवाड्याला मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी त्यांच्या अनेक मागण्या आहेत. उद्योगामध्ये I T park आणणं, उद्योगामध्ये नवीन जे काय इलेक्ट्रिक व्हेकल त्याचे प्रकल्प आणणं, या सगळ्या.